लेट लतीफ कर्मचाऱ्यांना शिस्त लावण्यासाठी केंद्र सरकारनं कडक धोरण आणलेलं आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी बायोमेट्रिक हजेरीची सक्ती करण्यात आलेली आहे. 9ला ड्युटीवरती नाही पोहोचले तर हाफ डेची कारवाई केली जाणार आहे. हा मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. केंद्र सरकार आता कडक धोरण आणताना दिसत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी बायोमेट्रिक हजेरीची सक्ती करण्यात आलेली आहे. आणि याच विषयी अधिक माहिती घेऊया आपण. रिद्देश हातीम आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. रिद्देश, लेट लतीफ कर्मचाऱ्यांना शिस्त लावण्यासाठी म्हणून केंद्र सरकारचं कडक धोरण. रिद्देश यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचू शकत नाही, तर लेट लतीफ कर्मचाऱ्यांना शिस्त लागावी यासाठी केंद्र सरकारनं हे कडक धोरण आणलेलं आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी बायोमेट्रिक हजेरीची सक्ती करण्यात आलेली आहे. 9 वाजता ड्युटीवरती हजर झालं नाही तर हाफ डेची कारवाई या कर्मचाऱ्यांवरती केली जाणार आहे.